हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, ही रेसिपी बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी मी ना ही वांगी घेतलेली आहेत. ते छोटी वांगी आहे, तुमच्याकडे मोठं वांग असेल तरी चालेल. आपण याचे काप करणार आहोत, क्रिस्पी असे छान एकदम टेस्टी असे वांग्याचे काप लागतात. तर त्यासाठी पहा, पहिले आपण देठ काढून घेऊया. चार वांगी घेतलेली आहेत मी. भरताचं वांग असतं ना, त्याचे पण छान असे लागतात, याचे पण छान लागतात. तर बघा, आता असं जरा एकदम पतले काप नाही करायचे, थोडेसे जाडसर काप ठेवायचे आपल्याला. एकदम छान रेसिपी लागते याची. खराब निघलं एक वांग. असे जरा जाड जाड स्लाइस करून घ्यायचे. हे पण छान छान असे काप करून झालेले आहेत. बघा, ह्या पद्धतीने मी असे काप केलेले आहेत. खूप जाड पण नाही करायचे, खूप पतले पण नाही करायचे, पातळ पण नाही करायचे. तर पहा, हे कापात आपण बाजूला साईडला ठेवूया. हे बघा, मी ना चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात आपण एक चमचा एकच चमचा घालणार आहोत रवा. ते छान असं क्रिस्पी होतात काप आपले. त्यामध्ये लाल तिखट घालायचे, थोडा आपला घरगुती मसाला आहे हा. जरा असे तिखट झाले ना तर छान लागतात. हे हळद घातलेली आहे, थोडंसं जिरं घालू, थोडासा हिंग घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता पाणी घालून मिक्स करून घेऊया. खूप पातळ पण नाही करायचं, थोडं थोडं करून पाणी घालू. खूपच छान असं आपण भजीला करतो ना त्या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचंय.
छान असं मिक्स झालेलं आहे आपलं. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवतीये. हे झालेलं आहे आपलं. हे पहा, थोडीशी आपण अशी हातावर कसूर मेथी घ्यायची आणि अशी क्रश करून घालायची. ते रवा घातल्यामुळे रवा फुलला तर थोडंसं असं घट्ट झालेलं आहे. थोडं एक चमचा पाणी घालू. हे पहा झालेलं आहे. आता याच्यामध्ये बुडून छान असे बुडून ठेवायचे. हे पहा आपला तवा गरम झालेला आहे. मी आत्ताच ह्या तव्यावर भाकरी केल्या त्यामुळे असं दिसतंय. सर्व इकडं असं तेल सोडून घ्यायचंय. हे पहा ह्या पद्धतीने असे काप ठेवायचे. आता सर्व काप मी असेच ठेवून घेते आणि मंद गॅसवर करायचं आहे आपल्याला. हे पहा थोडंसं असं साईडने तेल सोडून घ्यायचंय. त्यावर आपण थोडे असे तीळ सोडून घेऊया. दिसायला पण छान आणि आता थंडीमध्ये तीळ खाणे खूप चांगलं असतं आपल्या हाडांसाठी. आता दोन तीन मिनिटं असंच ठेवून देऊया. मंद गॅसवर करायचं आहे आपल्याला एकदम. त्यावर आपण झाकण ठेवून घेऊया. तर हे पहा आपण आता झाकण काढून घेऊया दोन मिनिटानंतर. हे पहा हे पहा सर्व काप मी असेच उलटून घेते. हे पहा सगळे आपले उलटून झालेले आहे. पुन्हा थोडंसं अशी तेलाची धार फिरवायची आहे. छान मग असे खरपूस तयार होतात.
आता पुन्हा आपण झाकण ठेवून देऊया, म्हणजे पूर्ण आतून वांगी शिजतात छान अशी. तर हे पहा, आता आपण पुन्हा उलटे करून घेऊया. तर बघा कसे खरपूस दिसत आहेत. आता सगळे काप मी असेच उलटे करून घेते. तर पहा किती छान अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. चपाती बरोबर, भाकरी बरोबर किंवा पुरी बरोबर पण तुम्ही खाऊ शकता. एकदम टेस्टी अशी आपली ही वांग्याचे काप रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझे रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर नक्की एकदा करून पहा, तुम्हाला आवडली की नाही कमेंट करून सांगा. तर हे पहा किती छान असे कुरकुरीत आपले काप झालेले आहे. वरून थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची आणि खायला आता हे आपले तयार झालेले आहे पहा.